नेहमीप्रमाणेच ना माझं आता मॉर्निंग रुटीन स्टार्ट झालं आहे. वीरा विहानचं आता स्कूल आजपासून रेग्युलर आहे. बरेच दिवस गणपतीची सुट्टी होती, तर आता रेग्युलर स्कूल स्टार्ट आहे. तर मी सकाळी टिफिनमध्ये बनवते वीरा विहानसाठी भाकरी आणि बेसन पिठाचे पोळे. तर तुम्हाला आता माहिती आहे, विहानला तिखट लागतात, वीराला थोडेसे फिके लागतात, तर त्या हिशोबाने मी आता बनवणार आहे. आणि मग वीरा विहानचं आवरायला घेते, कारण आता सकाळचे साडेसात वाजले आणि पटापट मला आता ही सगळी कामं करून वीराचं पण आवरायचं आहे. आणि ती लहान आहे, त्याच्यामुळे कसं तिच्यावर पूर्ण लक्ष द्यावं लागतं. तर चला थोडंसं मॉर्निंग रुटीन शेअर करते आज तुमच्यासोबत. वीरा विहान पण आता उठलेत, आवरतायत ते एक बाजूला. एक बाजूला पोळे होत आहेतच. ह्या वीराचा आता फिका पोळा बनवते मी. आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची कापून ठेवले, कारण आम्हाला नाश्त्यासाठी ना लगेच आंबाडी सुकट बनवणार आहे मी. आता ही निवडून घेते, म्हणजे वरच्या वरचा डोका आणि मागची शेपटी काढून नंतर धुवून वगैरे भिजत घालून ठेवणार आहे. मग माझं आवरल्यावर कसं पटापट पटापट सगळं करता येतं क्विकली, कारण आता आठ वाजत आलेत आणि भाकरी पण व्हायची आहेत. वीराचं आवरायचं आहे, विहान आवरतोय, म्हणजे दा आंघोळीला घेतलं आता विहानने तिला, ते पण सगळं थोडीशी हेल्प करतच असतात सकाळी, कारण एकदम सगळं होत नाही मग. आणि सेकंड टिफिनमध्ये काहीतरी फ्रूट्स वगैरे देईन त्या दोघांना मी. चला, आज विहानचा हाऊस ड्रेस आहे आणि ह्याचा टिफिन झाला आहे भरून, वीराचा भरायचा आहे. लेट झालं आहे थोडं. हो झालं झालं. Bye Veera,
Bye.
bye, take care. Veera Vihaan केलेत तर आता पटकन ना मी एक वेळ भाकरी पण करून घेते आणि सुकट बनवते. छान भिजले सुकट, पटकन होऊन जाईल. आणि भाकरी पण आता दुपारच्या सकट बनवेन. हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी vishakha तुमचे V three R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि दिवसाची सुरुवात ना खूप छान पद्धतीने झाले, कारण कसं आहे तुम्हाला मी दाखवलं की माझं मॉर्निंग रुटीन काय असतं. म्हणजे सकाळी वीरा विहानच्या टिफिनची गडबड असते, सगळंच असतं. आणि त्यात नंतर आमचा नॉनव्हेज डे असला की नाश्ता वगैरे सगळंच असतं.
तर ते सगळं आता प्रॉपर झालं, कारण वेनसडे आहे, बुधवार आहे आज, तर त्याच्यामुळे मग सकाळी कधी जेव्हा खूप घाई असते तेव्हा मी ऑमलेट वगैरे पण करते. असं नाही की प्रत्येक वेळेस सुकट करते किंवा बाकीचं करत असते. कधी कधी घाई असल्या ऑमलेट भाकरी पण ते खाऊन जातात. पण आता खूप दिवसांनी घरामध्ये सकाळचा नाश्ता असा हो होत होता, त्याच्यामुळे मी तसं केलं. कारण गेल्या संडेलासुद्धा त्या ते बोलले की पटकन काहीतरी करतं, त्यांना मी बुर्जी करून दिली आणि त्यांना सुकट खूप आवडते. तर मी प्रत्येक वेळेस शक्यतो हाच प्रयत्न असतो की नॉनव्हेज डेला त्यांच्या आवडीचं सगळं बनवायचं. तर चला आज आम्ही दिवसभर काय करणार आहे ते सगळं तुम्हाला दाखवेन. आणि मेन म्हणजे माझं एक काम त्यांनी आज केलं, पूजा करून घेतली त्यांनी. मी त्यांना बोलली की थोडं <laughs> खूप घाई झाली माझी, कारण आता कसं आहे बाकीचं पण प्रिपरेशन करायचं आहे, ते आता काहीतरी घेऊन येतील मग ते करायचं, थोडंसं क्लिनिंग असतं. आणि त्यात कसं आता मी मावशींना पण ठेवलं आहे, कारण डॉक्टरांनी सांगितलं की जास्त दगदग वगैरे करू नका, कारण कसं आहे कानाला थोडंसं जरी इजा झाली तरी पण अजून कानामध्ये होल आहेत, तर त्याच्यामुळे एक्झरसाईज पण बंद झाली. फक्त योगा करते मी. योगा पण फक्त आता किती थोडा वेळ पाच ते दहा मिनटं थोडंसं <laughs> अनुलोम विलोम वगैरे करते आणि ओंकार साधना करते. त्याच्यानंतर लगेचच मी माझा आवरायला घेते. जास्त वेळ नाही भेटत, मुलांची गडबड असल्यावर सगळीच सगळाच गोंधळ होतो. आणि पहिले कसं व्हायचं, मी माझं सगळं आवरायचे आणि मग किचनमध्ये जायचे आणि मग सगळं बनवायला घ्यायची जेवण वगैरे किंवा सकाळचा टिफिन वगैरे. आंघोळ झालेली असायची, <laughs> प्रॉपर सगळं झालेलं असायचं माझं. पण आता काय होतं माहिती आहे का, विरा पण लवकर उठते आणि सगळाच गोंधळ होतो. आणि मग मी माझं आवरत बसले ना तर मग मुलांकडे दुर्लक्ष होतो. त्यांना नाश सकाळी कसं दूध वगैरे सगळं द्यायचं असतो, विहान खाऊन जातो, विराचं सगळं असतं, मग त्याकडे माझं ना प्रॉपर लक्ष लागत नाही, माझी खूप धावपळ होते. मग त्याच्यामुळे मी ते आता जरा बंद केलं, विचार केला की त्यांचं आधी प्रॉपर करून देत जाईन, त्याच्यापुढे माझं आवरत जाईल. तर चला सगळी अशी सकाळची दिवसाची सुरुवात तर झालेली आहे आणि दिवसभर आज आम्ही काय करतो ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण बरेच दिवस व्हिडिओ आलेले नाही आहे. दोन चार दिवस मला कफ होता, मला बोलताही सु बोलतासुद्धा येत नव्हता. आत्तासुद्धा तुम्हाला आवाज चेंज वाटत असेल, कारण चालूच आहे कंटिन्यू, काय नाही ना काय मध्येच ताप येतंय, काय ना काय ना काय सुरूच आहे. मला सगळे बोलतात की तुला काय झालं आहे नक्की, म्हणजे आता खूप दिवस आजारी आजारी आहेस. पण कानाचा असेल ना तर ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला फेस कराव्या लागतात. कधी थंडी वाजते, कधी ताप येतो, ताप आला की लगेच मला सर्दी होते, कफ होतो. आणि मी थोडीशी नर्वस कधी झाली ना की मला हा प्रॉब्लेम होतोच होतो. म्हणजे थोडी जरी मी रडली ना तरी पण मला लगेच सर्दी वगैरे होते आणि मग दोन चार दिवस माझे बेकार जातात. त्याच्यामुळे आता मी खूप विचार करणार आहे की इमोशनल अजिबात व्हायचं नाही. थोडं थोडं जसं जमेल ना तसं स्वतःला रि चेंज करायचा प्रयत्न करणार आहे मी. म्हणजे जास्त असं विचार करणार नाही आहे आणि कुठल्याच गोष्टीचा जास्त स्वतःवर इफेक्ट करून घेणार नाही, हे तर मी ठ ठरवलेलंच आहे आता. तर चला, थोडेसे चेंजेस तुम्हाला दिसतीलच माझ्यामध्ये हळूहळू. तर असं सगळं आहे आणि दिवसभराचं रुटीन मी आता तुमच्यासोबत शेअर करते. होप सो तुम्हाला हे व्हिडिओ नक्कीच आवडत असतील आणि प्लीज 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 लाईक करा. तुमचा तुमचं प्रेम माझ्यापर्यंत पोहोचवा की vishakha छान असतात व्लॉग वगैरे, काय नाही ना काय तुम्ही प्रत्येक वेळेस बोलत असता, पण बरेच दिवस ना खूप इमोशनल व्लॉग येत आहेत, सॅड व्लॉग येत होते, त्याच्यामुळे मी सगळ्यांनाच खूप डिस्टर्ब करत होते आणि तो पण एक फेस असतो आपल्या लाईफमध्ये, तर ते मी सफर करत होते आणि माझ्यासोबत तुम्हीसुद्धा आहात, कनेक्टेड आहात, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत होते. पण ह्याच्या पुढे व्लॉग खूप चांगले असतील. जरी मला थोडा त्रास झाला तरी मी ते इग्नोर करेन, पण जास्त तुमच्यासमोर दाखवणार नाही, कारण माझ्यामुळे आपली ही यूट्यूब फॅमिली इमोशनल व्हावी असं मला वाटत नाही. आणि आपली ही यूट्यूब फॅमिली अजून ग्रोथ होत जाणार आहे, ह्याच्याकडे मी जास्त लक्ष देईन. नवीन नवीन कंटेंट आणायचा नक्कीच प्रयत्न करेन. हे आता होईलच रिकवर. त्याच्यानंतर थोडासा हा प्रयत्न आहे की पालीच्या आजूबाजूला काय आहे ते एक्सप्लोअर करायचं. नाश्त्यांना सुकट आणि भाकरी देते त्यांना आता. ह्यांची पूजा वगैरे झाली, आम्ही नाश्ता केला. त्याच्यानंतर थोडा वेळ मी निवांत बसलेले, कारण कसं आहे अकरा ते बारा हा टाईम ना मी स्वतःसाठी देते. कधी कविता करते तर कधी टी व्ही बघत बसते, कधी अशीच निवांत बसलेली असते. कारण कसं आहे थोडं स्वतःला पण टाईम देणं खूप गरजेचं आहे. जर आपण दिवसभर बिझी बिझी राहिलो, मुलांचं करतोय, सगळं घरातलं करतोय आणि मग त्यात कसं होतं आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. तर मी त्या टायमामध्ये तो एक तास स्वतःला देते, कारण आता कसं आहे मध्यंतरी मला टाईम नव्हता भेटत, अर्धा तास फक्त भेटायचा, पण आता मावशींना ठेवलं आहे त्याच्यामुळे तो टाईम भेटतो, तर थोडंसं मॅनेज करायला होतं. त्यामुळे मी नेहमीच टाईम स्वतःला देत असते, तो दिला. त्याच्यानंतर हे नाश्ता करून बाहेर गेले, येताना चिकन घेऊन आले आणि हळद लावून त्यांनी मॅरिनेट करून बाजूला ठेवून दिलं. तर अर्धा तास झाला आहे ऑलमोस्ट, आता बारा वाजलेत. तर मी पटकन चिकन बनवून घेते नेहमीच्याच प्रोसेसने. वाटण वगैरे मी मगाशीच काढून ठेवला आणि टोमॅटोची प्युरी वगैरे वापरून तसंच बनवणार आहे. तर बऱ्याचदा रे चिकनची रेसिपी मी शेअर केले, त्याच्यामुळे शेअर नाही करणार आहे, फक्त झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि कसं विरा एक वाजेपर्यंत येईपर्यंत ना मग ती कामं सगळी झाली ना की बरं पडतं जेवणा वगैरेचं. विराचं कसं आहे, ती कधी कधी जेवते हाताने तर कधी कधी मला भरवायला लागतो आणि तिचं मत असतं की मी आल्या आल्या मम्मा मला घेऊन बस थोडा वेळ, तर तो क्वालिटी टाईम मी तिच्यासोबत स्पेंड करते. म्हणजे एक वाजता ती येते, एक ते दोन अडीचपर्यंत मी तिला वेळ देते, त्याच्यापुढे ती झोपते. ते सगळं तुम्हाला माहिती आहे की विरा सहा साडेसहा शिवाय उठत नाही. तीनला एकदा झोपली की तिला झोप जास्त प्रिय आहे, त्याच्यामुळे मी झोपून देते, कारण सकाळी पण लवकर उठून जाते ती.
स्कूलला साडेआठ वाजता बस येते त्यांची, तर त्याच्यामुळे मी थोडंसं तिलासुद्धा टाईम देते हा. तर चला पटकन बनवून घेते आणि त्याच्यानंतर वीरा आल्यानंतर दाखवते वीरा काय करते वगैरे ते. नेहमीच्याच प्रोसेसने करणार. चिकन आहे एकीकडे, चिकन मसाला एव्हरेस्टचा, दोन टोमॅटोची प्युरी, आलं लसणाची पेस्ट इथे आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण आणि त्याच्यामध्ये मी गरम मसाले वगैरे टाकले आणि मी तांदूळ टाकते फोडणी देताना. ला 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 ला, एक एक करे क्यों तारे गिने, क्यों माने कहा हम किस्मत का, छत्तीस सुन मिलाए क्यों गुन, क्यों जोड़ा बनाए जन्मों का, चरण तेरे मेरे इस किस्से का सिक्का उछाले, तू चिट में तेरे तू पट तू मेरे हवाले, कहता है क्या तेरा जिया, बोलो पिया हाँ के हाँ, हाँ के हाँ, हाँ के हाँ. पटकन आता एकदम इझी रेसिपी आहे. आता करता करता मी दाखवलेच तुम्हाला, सगळे मसाले टाकते आणि त्याच्यानंतर चिकन टाकते मी त्यातच. टोमॅटोची प्युरी आहे ना ती टाकणार आहे आणि मीठ, एवढंच सगळं टाकून बनवणार आहे. आणि थोडंसं वाटण अजून टाकते मी याच्यात, साधारण एक चमचा. जास्त जाड नको आहे मला, त्याच्यामुळे मी जास्त नाही टाकत आहे वाटण. हे छान मिक्स करून घेते. कांदासुद्धा टाकू शकता ह्याच्यात, पण आम्हाला कांदा मध्ये मध्ये आलेला आवडत नाही, त्याच्यामुळे मी वाटणामध्ये कांदा टाकते जास्त.
मला आज मॅमनी होमवर्क करायला सांगितलं.
ओके, कंप्लीट नाही केलंस?
हो. नाही.
कधी आत्ता दिलाय?
हो, नाही दिलाय.
मग
मी तुला फोन दाखवते.
फोन दाखव, फोनमध्ये दिले. अच्छा दे बॅग.
फोन. मम्मी, आज आज उद्या आम्हाला डोरेमॉन बनायला सांगितलं मॅमनी.
हो काय?
आज डोरेमॉन बनव.
वीरा आले आता स्कूलमधून ना.
अरे आला, मला डोरेमॉन बनव.
डोरेमॉन बनवू?
हां.
ओके, बनवते बनवते. म्हणजे तुला बनवून पाठवायचं आहे का ड्रॉइंग पाठवायची आहे?
ड्रॉइंग न पाठवायचे, डोरेमॉन बनवून पाठवायचं आहे.
डोरेमॉन बनवून?
हम्म.
ओके ओके ठीक आहे. आपण कॉस्ट्यूम भेटते का बघू.
हो.
हां, ताईला विचारते मी, हां पार्लरवाल्या. ओके.
नो, डोरेमॉन गर्ल नाही बनत आहे मला.
मग अरे पण ते कॉस्ट्यूम लागेल ना आपल्याला.
कॉस्ट्यूम थांब, मला एक फॉर्म दाखव. हा वाटला, हाच हा दाखवते तुला.
अच्छा, हे स्कूलमधनं दिलंय काय?
घे. हो.
Okay okay. वीरश्री काय आहे?
विदेशी मला नक्की.
Give their confirmation wish to grand parents day. Parents day आहे का स्कूलमध्ये एकवीस तारखेला, सॅटर्डेला?
हो हो सगळ्यांना बोलवलं, दादाला आणि तुला आणि पप्पांना.
ओके. सगळ्यांना बोलवले?
हा, आपण दोघं जाऊ.
ओके ओके ओके. हां चला कपडे चेंज करून घ्या. चला जेवायला भरवते लगेच. ओके, बॅग कुठं ठेवायची आहे?
मला ते पोळा नाही आवडला ना, मी खाल्ला पण ना, मला नाही आवडला.
ना आवडला का ग? मग काय खाल्लंस तू?
हे खाल्ला कुठेतरी.
काय कुठेतरी काय खाल्लंस? वीरा, तुझ्यासाठी मी कमी तिखट पोळा बनवलेला, तू का अशी करते?
पप्पा लगेच आले, माझे पैसे पण नाही देऊन गेले.
चिप्स घ्यायचेच नसतात, पैसे कशाला देऊन नाही गेले?
माझे पैसे नाही देऊन गेले ते.
हो काय, बडबड चालू झाली हिची. चला फ्रेश फ्रे
मनस्वी मनस्वी आपल्या घरी येते.
हो येऊ दे येऊ दे, पहिले चेंज करा. चला पट वीरा आवरा, चला लवकर. चिकन छान शिजलं, तर त्यात थोडं मीठ टाकलं मी, एक चमचा. आणि कलर पण बघू शकता किती छान आला आहे, तरी पण आले व्यवस्थित झालेलं आहे चिकन. वीरा गेलेली चाचीकडे कोथिंबीर मागायला, तर अर्श आला तिच्याबरोबर. अर्श खाना खाएगा यहाँ पे? हाँ चिकन है. हाँ वीरा के साथ खा. हाँ थोड़ा खा थोड़ा. चिकन तो अच्छा लगता होगा ना अर्श? वीरा त्याला बोल, त्याला बोल खा म्हणून.
आश ना आश. खाशील? खाशील का? नाही.
अरे वीरासोबत खा थोडं. काय रे,
खायचंय? नाही खायचं.
काय तुला तुझ्या फ्रेंडला मनवता पण येत नाही खा म्हणून.
खाशील का? बोल बोल.
थोडासा खा भात, बोल त्याला, भातच खा.
थोडंसंच खा.
हां
भातच खा.
हां चला तुम्हा दोघांना वाढते हा जेवायला. अरे याला किती फोर अरे याला किती फोर्स करायला लागतो जेवायला. मी भरवते चला अर्श, असं नाही करायचं बाळा. हां वीरा नाही तुमच्याकडे जेवते का रे? बस चल, नाटकं करतोय हा. हा ह्यांचं असंच चालू राहील की टी व्ही बघणं सुरू आहे त्यांचं, त्याच्यामुळे नाटक करतायत. भरवते याला मीच मीच भरवल्यावर जेवशील ना? हाय रे, लाजतोय.
दुपारी विरा झोपली जेवून आणि त्याच्यानंतर आम्ही पण जेवलो. आणि विहान काय चार वाजता येतो, त्याच्यामुळे त्याचं त्याच्यानंतर आवरलं. आणि आता जवळजवळ सहा साडेसहा झालेत. विराचं आवरून तिच्या पप्पांसोबत बाहेर पाठवलं आणि मग माझं आवरलं वगैरे नाही. अशीच मी आता पटकन ना ईशानला भेटायला जाणार आहे. ईशान म्हणजे माझ्या जावेचा मुलगा करिश्माचा. तर थोडं बरं नाही आहे त्याला, दोन तीन दिवस सतत त्याचं हॉस्पिटल वगैरे सगळं सुरू आहे. तर काल आम्ही जाणार होतो पण काल नाही गेलो, कारण तिच्या घरी म्हणजे तिच्या माहेरी गेला ईशान. तर हॉस्पिटलमध्ये होता, मग ते सगळं सलाईन वगैरे थोडंसं आहे, बरं नाही आहे त्याला. त्याच्यामुळे मग विहान आता आल्यानंतर आम्ही जायला निघणार. सात वाजता विहान येईल, मग त्याला घेऊ आणि जायला निघू, कारण ईशानचं खूप जीव आहे विहानवर. मग ह्यांना म्हटलं की आपणच जायचं, त्यापेक्षा विहानला पण घेऊन जाऊ, थोडं लेट झाला तरी चालेल पण विहान असू दे सोबत. तर चला आता माझं तर आवरणार नाही, अशीच जाणार आहे मी, कारण ईशानला भेटणं जास्त महत्त्वाचं आहे मला, कारण खूप आठवण येते त्याची. आणि असं काय समजलं ना, मला कालच समजलं, मला एक दोन दिवस सांगितलंच नव्हतं करिश्मानी. काल अचानक फ-, फोन वगैरे झालं आमचं बोलणं, तेव्हा ती बोलली की ईशानची तब्येत खूपच बिघडली. आम्ही आता जाऊन येतो तिथे, बघते आता <laughs> ईशानला कसं वाटते. आणि ना ताप, सर्दी, खोकला आणि कफचं सगळीकडेच व्हायरल आहे, साथ चालू आहे. तर लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच होते. तर तुम्ही सुद्धा तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, जास्त बाहेर वगैरे जाऊ नका. बाहेर गेले तरी बाहेरचं फूड वगैरे खाऊ नका, थोडंसं लिमिटेड, आणि जास्त थंड वगैरे खाऊ नका, कारण व्हायरल आहे. तर स्वतःची तब्येत जपणं फार इम्पॉर्टंट आहे. तर आमचं पण तेच सुरू आहे की मुलांकडे लक्ष वगैरे देणं. विरा विहानला तर मी शक्यतो आता काहीच बाहेरचं देत नाहीये. इशूकडे चाललेस? इशू, इशू काय आलं बाळा? आलो इशूला बघायला. लवकर बरं व्हायच्या बाबू, आपल्या पालीला यायचे ना, का हेदोलीला नाही ना राहायच्या आईकडे?
हो, त्याच्याशी राहिला, माझ्याशी पण नाहीये.
इशू दादू जास्त लागतो त्याला, त्याला पण लवकर बरं हा.
शी, चिप्स नाही खायचे. ए, चिप्स नाही खायचे, शी असतात ते.
ईशान तू लवकर बोला. तो मागते पप्पा.
इकडं.
नको पप्पा, जा पप्पा.
ओय, ओय, रडू नको, रडू नको बाळा, रडू नको.
कोण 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 तुला, कोण कोण तुला?
चावी आहे, चावी चावी चावी.
नाही, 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 नाही. चल ना बाळा, चल आपण घेऊन जाऊ, चल.
विहान, त्याला उचलून घे, उचलून बाहेर करतो.
उचलून घे त्याला थोडा वेळ, घे बाळा. आले? अच्छा नाही करायचं बाळा, चल.
इथंच बस.
ए तुला पालीला यायचे ना, पालीला? नको रडू नको, रडू नाही घेत, नाही करत, नाही घेत, नाही, नाही घेत तुला, नाही घेत.
नाही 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 नाही, चुप चुप.
खाते कसा हो?
लवकर बरं हो बाबू, लवकर.
जा त्याच्याकडेच राहा.
खाते कसा?
चला.
मला कधी
नको सलाईनचा प्रकार नको, नाही येते बरं आहे.
नको बाबा.
हे नको रे.
मग नको असं बोलू पण नको बाबा, कोणालाच नको. ह्याला पण लवकर बरं होऊ दे. नाही टच करत. आम्ही जाऊ मग, आम्ही जाऊ जाऊ आम्ही. अरे नाही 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 नाही, नका जाऊ नका जाऊ.
नका जाऊ.
काय पाहिजे काय?
करिश्माला जाम त्रास दिला असेल जाम, बापरे ना.
दोन दिवस झोपलीच नाही.
इथं दुखतंय.
अरे
लागते म्हणून तो असं पुसतो.
एक मिनिट घेते घेते.
तोंड पण खराब झालाय.
तुम्ही बरे आहात ना? दोन चार दिवस जाम त्रास दिला असेल याने. अरे बापरे, इशू येतोयस तू? अरे बापरे, मग बापरे हिला टाटा करते.
चल ये.
चला की बाय.
काय जेवून गेलो.
नाही येऊ येऊ नंतर येऊ. निघालो आता करिश्माकडून आमच्या इशूसाठी खास आलो, पण बाबू आमचा मागे लागले आता, रडेल जाम निघताना. चला.
ये दादाला जसा बसू दे ना, मी देतो लगेच.
लागला मागे लागला. अरे मागे लागले, बापरे बापरे. ए इशू इशू तू बरा हो मैया बाबू, आपलं बरं नाही ना बाबू. त्याचं स्कूल बाबा एवढा धरूनच बसलाय त्याला, मग बिलगला एकदम. दादा पाहिजे दादा. अरे इशू दादा.
थांब थांब देतो, थांब दादा, थांब देतो.
चला चला.
ये इकडे ये
ए नको तर रडू नको वियान, चल रडू नको रडू नको.
ये ये ये
तो जामच मागे लागलाय त्याच्या. चला निघालो.
चले
आई बाय बाय करते वर.
ये
राऊंड मारून आणा एक राऊंड.
गाडी दे, गाडी दे.
अरे गाडीत चाल लागेल, दादूच पाहिजे. चला चला हो चल चल. निघालो आता, चाललो घरी. हा जा पुढे बस, जा जा. काय खरं नाही, तू वियानकडनं येतच नाही. ए रडू नको रडू नको बाळा, येऊ आम्ही घ्यायला येऊ तुला, घ्यायला येऊ ये. <laughs> जाम रडून नको केलंय दादू. चल पुढे बसा.
निघालो होतो. धावपळ हार्ड बस हार्ड बस.
पुढं
बापरे बाप,
हा हा ठीक आहे.
रडू नको बाळा, रडू नको.
येतोय.
दरवाजा लाव नीट.
अरे काय आला
जामच रडतोय रे, जामच रडतोय तो.
तुला? चावी खाऊ काय तुला? खाऊ काय नाही तुला?
बाय. आता ईशानला असं गुटी गुटी कर काय. हा आता
ईशानला भेटून आलो आत्ता घरी आम्ही. जवळजवळ जो साडेआठ झालेत. आता जेवण वगैरे घेईन मी करायला. आणि खूप रडत होता तो, दादा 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 चालू होतं कंटिन्यू. उद्या हा परत जाणार आहे त्याला भेटायला त्या पप्पांसोबत.
मी पण जाणार.
हां,
तू नाही.
मी पण मी पण मी पण मी पण
विरा विरा पण जाईल. एवढंच वाटत होतं की खूप त्याला त्रास होत होता ना, त्याच्यामुळे थोडंसं आम्हाला फील झालं एकदम, कारण
बलून आणि बलून
हाताला
सलाईन
ले
अशी पट्टी बिट्टी लागली.
सलाईन वगैरे त्याला लावलेले, तर त्याच्यामुळे थोडंसं ताप वगैरे होता ना विहान त्याला.
किसने लाया? मैंने लाया हूँ ये ले.
आज नव्हता, दोन तीन दिवस खूप आजारी आहे तो.
ये क्यों मेरी नहीं.
तर भेटलो आणि आलो तर मिस पण करतोय <laughs> त्याला.
रुक जा, अभी छोटा सा बलून बना के देती हूँ.
आणि श्री नव्हता, श्री बाहेर गेलाय, त्याच्या तुला भेटेल उद्या.
श्री उद्या भेटेल मला.
तर चला, असं सगळं आहे. सकाळपासूनचं सगळं मी Daily routine तुमच्यासोबत शेअर केलं. त्याच्यानंतर ईशानकडे गेलो, ईशानला भेटलो. होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. आपण लवकर भेटूया पुढच्या वेळेस. सर्वांना bye bye.
Magic.
Bye bye.